नमस्कार मित्रांनो मित्रांनो अर्थसंकल्प सादर झालेला आहे आणि अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफीबद्दल कुठलंही शासनाने ठोक असं पाऊल उचललेलं नाही. त्याच्यामुळे शेतकरी संतप्त झा संतप्त झालेले, शेतकरी नेते देखील आक्रमक झालेले आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना काहीतरी आधार दिलासा मिळावा याच्यासाठी शासनाकडून प्रयत्न केला जात आहे. तर मित्रांनो, बरेच सारे आता अनुदान रखडलेले, जसं की यांत्रिकरणचं असेल, ठिबक तुषार सिंचनचं असेल किंवा दुधाचं अदु अनुदान असेल किंवा अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांची के वाय सी करून दोन महिने उलटले तरी देखील त्यांचं देखील अनुदान खात्यावरती जमा केलेलं नाही आहे. तर मित्रांनो, असे बरेच सारे अनुदान आता रखडलेले आहे आणि आता ते हळूहळू शेतकऱ्यांच्या खात्यावर सुरू यायला जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये महत्त्वाचं अनुदान म्हणजे के वाय सी. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती आणि त्याच्यानंतर याद्या प्रकाशित करून शेतकऱ्यांना के वाय सीसाठी पाठ के वाय शेतकऱ्यांनी के वाय सी करून घेतली, परंतु शेतकऱ्यांना अद्याप देखील या अनुदानाचं वितरण सुरू झाले सुरू झालेलं नाही आहे. तर त्याच्यामुळे मध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी प्रलंबित आहे. तर त्यांचं देखील आता अनुदान जे ते एकतीस मार्चपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची एक शक्यता आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर जे ठिबक तुषार आणि यांत्रिकरणचं त्याच्यासाठी देखील शासनाच्या माध्यमातून निधीची त वितरण केलेलं आहे. ते देखील मोठ्या प्रा प्रमाणात शेतकरी पात्र असून देखील त्यांच्या देखील खात्यावरती ठिबक तुषार आणि यांत्रिकरणचं अनुदान देखील जमा झालेलं नाही. तर ते देखील आता एकतीस मार्चपूर्वी जमा होण्याची शक्यता आहे आणि ते लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल अशी एक अपेक्षा आहे. आणि त्याच्यानंतर दुधाचं अनुदान आहे, शासनाच्या माध्यमातून पाच लिटर रुपये लिटरचं लिटर प्रमाणे अनुदान शेतकऱ्यांना घोषित करण्यात आलं होतं आणि ते देखील अनुदान थकीत थकीत आहे. अद्याप देखील ते देखील अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेलं नाही. आता त्याचं देखील वितरण व्हायला लवकरच होईल, एक दोन दिवसात होईल अशी एक सतरा अठरा तारखेला सुरुवात होईल वितरणाला अशी एक त्याची देखील एक शक्यता आहे. आणि त्याच्यानंतर जे पीक विमा आहे, पीक विम्याचं देखील काही श प बरेच सारे शेतकरी पंचवीस टक्क्यामध्ये पात्र आहे आणि काही समजा काही थोड्या प्रमाणात आता शेतकऱ्यांच्या जे खा खात्यावरती जे अनुदान वितरण वितरत वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु बरेच सारे शेतकरी याच्यामध्ये जवळपास बरेच शेतकरी याच्यामध्ये अनु पीक विम्यामध्ये देखील पात्र असून देखील त्यांचं देखील अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेलं नाही आहे. ते देखील लवकरात लवकर होण्याची एक शक्यता आता हे झालेली आहे. तर मित्रांनो, असे बरेच सारे शेतकऱ्यांचे अनुदान रखडलेले होते, आता त्याचा देखील मार्ग मोकळा झालेला आहे आणि हे सारेचे अनुदान जे एकतीस मार्च पूर्वी जर खात्यावर जर आले ते एक शेतकऱ्यांमध्ये देखील एक समाधान निर्माण होईल. मित्रांनो, आता पी कर्जमाफी नाही झाल्यामुळे शेतकरी प्रचंड आक्रमक झालेले आहे. शेतकरी ने नेते देखील आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक शेतकऱ्यांना फुल नाही फुलाची पकडी मदत मिळावी म्हणून एक शेतकऱ्या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक दिलासा देण्याचा प्रयत्न करण्याचा श करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, एक छोटंसं अपडेट होतं. आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.